राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
ब्रिलियंटमध्ये पर्यावरणपूरक गणेशाची स्थापना. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथे ब्रिलियंट इंग्लिश मीडियम आणि सैनिकी पॅटर्न स्कूल या संस्थेच्या वतीनं प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बनवलेल्या शाडू मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तसेच पर्यावरणपूरक सजावटीमध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तयार केलेल्या कागदी सजावटीचा उपयोग डेकोरेशनसाठी करण्यात आला आहे. यामध्ये झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक पिशवीचा वापर टाळा, पाण्याचा योग्य वापर करा अशा आशयाचे फलक विद्यार्थ्यांनी सदर डेकोरेशनच्या सजावटीमध्ये सादर केले. ब्रिलियंट शाळेच्या माध्यमातून मागील 2 दशकापासून उच्च दर्जाच्या शिक्षणासोबतच सांस्कृतिक वारसा जपण्याचे काम संस्थापक नितीन पाटील आणि मुख्याध्यापिका शुभांगी पाटील करत आहेत, असे मत पत्रकार आकाश शिंदे यांनी व्यक्त केले. ते सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक सुप्रिया चौगुले यांनी केले. आभार शुभांगी पाटील यांनी मानले. यावेळी ब्रिलियंट शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.